जुन्नर तालुक्यातील राजुरी गावचे एक दिग्गज व्यक्तिमत्व म्हणजे गुलाम नबी साहेब, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अकबरभाई पठाण यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. मी खरं तर शिवजन्मभूमी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, आपल्या कुटुंब आणि परिवाराच्या वतीने मी मनापासून खरं तर या दिग्गज व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि खरं तर संकल्प बहुउद्देशीय संस्था असेल या माध्यमातून खरं तर गुलाम नबी साहेबांनी खरोखर हिंदू असो मुस्लिम असो प्रत्येक समाजातील गरजू माणसांना त्या ठिकाणी तळमळीने त्या ठिकाणी मदत केली. अनेक जणांना खरं तर यांच्या मदतीमुळं राजुरी गाव असेल किंवा राजुरी गावातील परिसरातील त्या ठिकाणी गरजू लोक असतील, निश्चितपणे फार मोठा हातभार या ठिकाणी आणि आधार साहेबांच्या माध्यमातून लाभलाय. आणि खरं तर आजच्या या प्रवेशाच्या प्रसंगी या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय वल्लभजी शेळके सर, ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात सर्व राजुरीकर असेल, राजुरी जिल्हा परिषद गट असेल, त्यांनी जुन्नर तालुक्यात खरं तर इतिहास घडवल्यासारखंच लोकसभेला मतदान केलं होतं आणि सगळ्यात उच्चांकी मतदान खरं तर राजुरीकरांनी त्या ठिकाणी करून दाखवलं होतं. आणि आज खरं तर याच्यात भर पडली आज, कारण गुलाम नबी साहेब साहेबांसारखं व्यक्तिमत्व आज पक्षात ह्या ठिकाणी येत आहे. फक्त राजुरी गावच नाही तर तालुक्यात पक्षाची फार मोठी ताकद वाढणार आहे. कारण साहेबांचं त्या ठिकाणी मुस्लिम समाजाप्रती असेल किंवा कधी फक्त एकच समाज नाही तर हिंदू मुस्लिम समाजातील गोरगरीब लोक असेल किंवा गरजू लोक असेल, निश्चितपणे साहेबांचा आजपर्यंत मोठा हातभार राहिलाय. आणि खरोखर आज जुन्नर असेल, राजुरी असेल, बेल्हा असेल, प्रत्येक गावातून साहेबांचं या ठिकाणी स्वागत होतंय. नारायणगाव असेल, प्रत्येक ठिकाणी साहेबांचं स्वागत होतंय. आणि अनेक आम्हाला असे फोन आले की साहेबांमुळे इतकी मोठी पक्षाची ताकद वाढणार आहे ती येत्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या निश्चितपणे दिसेल. आज आज खरं तर ही विचारांची लढाई सुरू आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे आज आपण पाहतो शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रावर फिरतात आणि खरोखर आज आपल्या सगळ्यांचा खरं तर विश्वास आदरणीय पवार साहेबांवर आहे. आणि निश्चितपणे लोकसभेच्या काळात मुस्लिम बांधव असेल, आदिवासी बांधव असेल, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यातील निश्चितपणे मतदार बंधूंनी या ठिकाणी साहेबांवर जो विश्वास दाखवला आणि खासदार साहेबांना बावन्न बावन्न हजार मताची जी आघाडी मिळाली, हीच आघाडी कदाचित त्याच्यापेक्षा जास्त निश्चितपणे विधानसभेला दिसेल. कारण आम्ही सगळेजण या ठिकाणी एका परिवारासारखे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा फक्त एक राजकीय पक्ष नसून आम्ही एक परिवार आहे, एक कुटुंब आहे. महाविकास आघाडी जुन्नर तालुक्यातील एक एका परिवारासारखे आम्ही आहोत. उद्या जी विधानसभेला साहेब जो उमेदवार देतील निश्चितपणे आम्ही सगळे महाविकास आघाडी म्हणून सोबत राहू. आणि खरं तर साहेबांनी आज महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात त्या ठिकाणी काम करावं, कारण गुलाम नबी साहेब फक्त तालुक्यापुरते मर्यादित नाही. खरं तर हा चेहरा म्हणजे एक मोठी हस्ती आणि निश्चितपणे मुस्लिम समाजाप्रती खरं तर महाराष्ट्रात त्यांनी काम करावं अशी आमचे कार्यकर्ता म्हणून सगळ्यांची इच्छा आहे. मी जुन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस संघटना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पुन्हा एकदा या ठिकाणी खासदार साहेबांच्या वतीने सर्व मित्रपरिवारांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित असले तौसिफभाई असेल, रोहित शेठ असेल, बाळाभाऊ असेल व सर्वच मित्रपरिवार राजुरीचे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी जमले. सगळ्या तरुण मित्रांच्या वतीने मी मनापासून साहेबांचं आपल्या पक्षात स्वागत करतो. अकबरभाईंचं की ज्यांनी खरोखर अकबरभाईंनी पण साहेबांच्या जोडीला या ठिकाणी एक जो चांगला निर्णय घेतलाय, मी या ठिकाणी अकबरभाईंचं पण मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.